नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिक्षकांसाठी आनंदाची बातमी, पाठ टाचण काढण्यासाठी सक्ती नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षकांसाठी ही आनंदाची Update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिक्षकांसाठी आनंदाची बातमी, पाठ टाचण काढण्यासाठी सक्ती नाही. बघा, good news for teacher, it is not possible to remove the backstitch. शिक्षकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे पाठ टाचण काढण्याकरिता आता सक्ती करता येणार नाही. याबाबत शिक्षण अधिकारी माध्यमिक कार्यालय जिल्हा परिषद जळगाव यांच्यामार्फत दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत येणाऱ्या सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या प्राथमिक माध्यमिक शाळांतील मुख्याध्यापकांना किंवा शिक्षकांना पाठ टाचण काढण्याकरिता सक्ती करू नये असे सहसंचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषद विद्या प्राधिकरण पुणे यांच्याकडून प्राप्त झालेले आहेत. त्याच अनुषंगाने प्रस्तुत कार्यालयाने यापूर्वीच दिनांक चोवीस आठ दोन हजार बावीस रोजीच्या या पत्रानुसार आदेशित करण्यात आलेले आहेत. तसेच सदर पत्रानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. संदर्भ क्रमांक एक सहसंचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचे दिनांक पाच नऊ दोन हजार एकोणीस तसेच संदर्भ क्रमांक दोन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई दिनांक एक आठ दोन हजार एकोणीस व संदर्भ क्रमांक चार सेक्रेटरी महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघ फेडरेशन यांचे पत्र दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीसनुसार राज्यातील इतर शिक्षकांना देखील सदर परिपत्रक लागू होते. बघा, महाराष्ट्र शासन शिक्षण अधिकारी माध्यमिक कार्यालय जिल्हा परिषद जळगाव तुमच्यासमोर हा पत्र आहे. दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस प्रति गट शिक्षण अधिकारी सर्व गट पंचायत समिती पंचायत समिती जळगाव प्रशासन अधिकारी सर्व नपा मनपा जळगाव जिल्हा. विषय आहे जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांना पाठ टाचण काढण्यासाठी सक्ती न करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक एक व चार अवलोकन व्हावे. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये आपला अधीनस्थ व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या म्हणजे प्राथमिक माध्यमिक शाळांतील मुख्याध्यापकांना किंवा शिक्षकांना पाठ टाचण काढण्यासाठी सक्ती करण्यात येऊ नये अशा संदर्भाचे पत्र माननीय सहसंचालक, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषद विद्या प्राधिकरण, पुणे यांच्याकडून प्राप्त झालेले आहे. त्याच अनुषंगाने प्रस्तुत कार्यालयाने यापूर्वीच संदर्भ क्रमांक तीन अन्वये सुद्धा पत्र निर्गमित केलेले आहे. सदर पत्रानुसार कार्यवाही करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. शिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव. पाहू शकता, साइंड बाय कल्पना दमडू. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी शिक्षकांसाठी आनंदाची Update आहे, म्हणजे पाठ टाचण काढण्यासाठी सक्ती नाही याबद्दलचा जो प्रकाशित झालेला परिपत्रक जळगावच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन Update पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.